नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे धान उत्पादक शेतकरी होते, ज्या ज्या शेतकऱ्यांनी शासकीय केंद्रावर धान विक्री केली, अशा शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती, अशा नोंदणीकृत शेतकऱ्यांना जे काही बोनस जाहीर केलं होतं त्या बोनसला जवळपास 6 महिने झाले, मात्र अद्यापही त्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे बोनस आलं नव्हतं. आणि हा मुद्दा हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा गाजला होता. सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी हा मुद्दा उचलून धरला आणि त्यानंतर शासनानं 2 हेक्टरच्या मर्यादेत 20,000 रुपये या शेतकऱ्यांना बोनस जाहीर केलं होतं. आणि त्याच बोनसबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत की नेमकं कोणत्या जिल्ह्यासाठी हे बोनस मिळणार आहे, किती तारखेला हे बोनस शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक धान उत्पादक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं त्या नुकसानीपोटी या शेतकऱ्यांना शासनाने बोनस जाहीर केला होता आणि मागच्या महिन्यात 26 तारखेला शासन निर्णय सुद्धा निघाला होता, मात्र तरीही शेतकऱ्यांच्या खात्यात हे बोनस आलं नाही. त्यानंतर 12 जून पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात येईल असं सुद्धा जाहीर करण्यात आलं, मात्र तरीही आलं नाही. आणि हे धान उत्पादक शेतकरी, नोंदणीकृत शेतकरी जवळपास 1.5 लाखाच्या वर या जिल्ह्यामध्ये आहेत आणि हे या धानाची जे काही बोनस मिळणार होतं याची वाट पाहत होते, मात्र आता या शेतकऱ्यांचा मार्ग मोकळा झाला आहे. आणि हे शेतकरी आहेत गोंदिया जिल्ह्यातील, जवळपास 1.5 लाख शेतकऱ्यांनी यासाठी नोंदणी केलेली होती आणि या शेतकऱ्यांसाठी 180 कोटी 63 लाख रुपयांचं अनुदान हे आलेलं आहे आणि ते लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. मात्र ज्या ज्या शेतकऱ्यांनी शासकीय केंद्रावर विक्री केली होती, त्याची नोंदणी केली होती, अशा शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 20,000 रुपये अनुदान हे मिळणार आहे. आणि गोंदिया जिल्ह्यातील 1,55,000 शेतकरी या शासकीय बोनस अनुदानासाठी पात्र ठरलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना 180 कोटी 63 लाख 56 हजार रुपये इतका निधी शासनाने तरतूद सुद्धा केलेली आहे आणि उद्या दिनांक 18 जून पासून शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. आदिवासी विकास महामंडळ आणि मार्केटिंग फेडरेशन यांच्याकडे ज्या ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली आणि विक्री केली याच शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान पडणार आहे. या शासकीय केंद्रावर 25 लाख क्विंटल खरेदी झाली होती. 1,56,432 शेतकऱ्यांनी या केंद्रावर नोंदणी केलेली होती आणि या फेडरेशनला धान विक्री करणारे शेतकरी होते 76,224 आणि याच शेतकऱ्यांना 180 कोटी 63 लाख 56 हजार रुपये हे बोनस जाहीर झालेलं आहे आणि उद्यापासून या शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. अशी ही महत्त्वाची धान उत्पादकांसाठी माहिती होती. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि इतरही शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.